Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात बरं तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळं मस्त मजेत असणे, भरपूर आनंदात असणार आहे आणि मी पण मस्त मजेत आहे. आज आहे भोगी आणि ही बघा ही मिक्स भाजी सगळ्यांच्या घरी हीच असणार आहे आज. घरोघरी म्हटलं ना तर sankranti असली की सगळी मिक्स भाजी बनत असते. आता जेवढ्या पण आपल्याला भाज्या मार्केटमध्ये मिळतात त्या सगळ्या आपण उचलून आणतो भाजी बनवण्यासाठी. तर इथं मला काही काही भाजी पालेभाजींची तर नाव पण माहीत नाही, तीसुद्धा यूज होते गरग म्हणजे ह्या संक्रांतीच्याच वेळेस यूज होते. तसं तर आम्ही ही मिक्स भाजी बनवतो एरवी पण, पण तेवढे सगळे पदार्थ म्हणजे तेवढ्या सगळ्या भाज्या नाही आणत जेवढ्या ह्या वेळेला आणत असतो संक्रांतीच्या वेळेस. तर ते सगळी भाजी ना आजच आईनं आणली. जसं की आई काल गेल्या होत्या तिकडे तर गावी, त्यामुळे ना काल भाज्या काही आणणं नाही झाला. तर आज सकाळपासूनच ह्या सगळ्या कामांना सुरुवात झालेली आहे. आज शेंगाच्या पोळ्या पण बनवायच्या आहे, बाजरीच्या भाकरी पण बनवायची आहे आणि हा गरगट्टा म्हणजे मिक्स भाजी मिक्स भाजी पण बनवायची. तर आज सकाळीच आई लवकरच गेलेल्या मार्केटला आणि सगळी भाजी घेऊन आल्या आणि कडधान्य मी रात्रीच भिजवून ठेवलं होतं. आता मी एकीकडे कुकरमध्ये ना पालेभाजी, डाळ, टोमॅटो आणि हिरवी मिरची हे सगळं कुकरला लावणार आणि त्याच्या बाजूला पातेल्यामध्ये मी कडधान्य आणि पेरू, गाजर हे सगळ्या गोष्टी शिजवून घेणार आहे. जेणेकरून आहे ना जेव्हा गरगट्टा आपण मॅश करतो म्हणजे पालेभाजी जी मॅ मॅश करतो ना तेव्हा ते कडधान्य पण त्याच्यामध्ये जास्तच मॅश होऊन जातं, त्यामुळे ते वेगळं करते, फोडणी देताना एकत्र करून टाकेल. आणि दुपारच्या वेळेला एवढी कामं होती ना मला, त्यामुळे मी ब्लॉग काही जास्त कंटिन्यू नाही केला. कारण की काय होतं ना ब्लॉग बनवताना खूप वेळ लागून जातो. जे काम आहे त्यांना डबल वेळ म्हणजे सारखं अँगलकडे लक्ष द्या, कॅमेरा बंद करा, चालू करा, आणि त्याच्यामुळे म्हटलं नको आता थोडा वेळ स्किप करते. तसं स्किप क म्हणता म्हणता मी विसरूनच गेले की मी आम्हाला आज ब्लॉग बनवायचा आहे आणि मी दुपारचं आणि सकाळचं काहीसुद्धा घेतलं नाही. नंतर आलो आम्ही आता बांगड्या भरायला, संध्याकाळच्या वेळेला आलो निवांत. स्वयंपाक तर काही विशेष करायचा नाही आहे कारण की सकाळचा बराचसा स्वयंपाक आहे, त्यामुळं सात वाजले होते आम्हाला मार्केटमध्ये येण्यासाठी. आणि गर्दी तर तुम्हाला कायच सांगू बाबा, आम्ही थोडंसं लवकर येत असतो. आम्ही ना बारा बारा तारखेला भरत असतो बांगड्या, चुडेपाटली. सोलापूरमध्ये चुडेपाटलीचा खूप मान असतो. सोलापूर असो, लातूर, अजून कुठे माहीत नाही, पण भरपूर मान असतो चुडेपाटलीचा. बांगड्या त्या सगळीकडेच भरतात, पण चुडेपाटली सगळीकडे भरल्या जात नाहीत, म्हणजे भरत नाहीत, माहिती आहे मला ते. तर इथे खूप मान असतो, त्यामुळे ना इथे खूप जास्त गर्दी होती. आणि माझा नंबर तर पाच सहा जणांनंतर होता चुडेपाटली लावून घेण्यासाठी. घरी काय आपल्याला बसवता येत नाही ते, गॅसवर म्हणजे गॅसचे जे आर असतो ना त्याच्यावर करू शकतो, पण तेवढं व्यवस्थित बसत नाही, ते टिकत नाही, काही नाही. इथे जे असं आर असतो ना कोळशाचा, तर त्याच्यावर छान बसतं आणि लवकर असं निघत पण नाही आणि म्हणजे टिकतात जास्त दिवस चुडे पाटली. आपल्यावर डिपेंड पण असतं म्हणा, आपण कसं वापर करतोय, धुणं धुताना केअरफुली राहतोय किंवा भांडे घासताना, या सगळ्या गोष्टी करताना होत असतं. तसं तर माझे तर आहे ना बऱ्याच वेळा काय झालं आहे की sankranti म्हणजे एक दोन दिवस होत नाही संक्रांतीला की नगे चुडा तर तुटणार नाही तर बा पाटली तर तुटणार, असं एकदम कडक असतं ना ते, कशाच धक्का लागला, भिंतीच धक्का लागला.
असं काही पण धक्का लागला का तुटूनच जातं माझं. माझं जास्त दिवस काही टिकत नाही. आणि एका हाताचं एवढे दिवस टिकतं की पार त्याची पूर्ण पॉलिश निघून जाते चुडीने, तर पाटलीची पूर्ण पॉलिश निघून जाते, तोवर टिकतात ते. आपल्याला म्हणजे तसं काढायला चालत नाही ना, तर ते मनान तुटन तेव्हा तुटन. आणि बघा एवढी सगळी गर्दी आहे, गर्दीचं विचारू नका बाबा, गर्दी होती म्हणून आम्हाला खूप वेळ लागला तिथं. आणि दीदीचं पण चुडे पाटले भरून बांगड्या भरून झालेले. दीदीनं रेड कलरच्या बांगड्या भरल्या आणि मी पर्पल कलरच्या. आणि ह्या आहे आमच्या शेजारच्या ताई, त्या आम्हाला अचानकच मार्केटमध्ये भेटल्या होत्या, दुसरीकडे शिफ्ट झाल्या आहे. तर बरेच दिवस झाले आमची भेट पण नव्हती. म्हटलं चला तुमच्या आणि माझ्या बांगड्या ना आपण दाखवूया. तर त्यांनी मोरपंखी कलरच्या भरल्या होत्या आणि मी पर्पल कलरच्या. पर्पल कलर मला खूपच आवडतं, काय सांगू तुम्हाला. आणि घरी आल्यानंतर इथं मेहंदी भिजवली मी, तर मेहंदी लावायची उद्या. आणि ह्याच्यामध्ये मी काय काय टाकते वगैरे ह्याच्या सो ह्याचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल ना तर तुम्ही मला कमेंट करा. मी ह्याच्यावर प्रॉपर एक सगळ्या म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सांगते, कसं भिजवायचं, कधी भिजवायचं, कधी लावायचं, काय काय टाकायचं. तर तुम्हाला कमेंट करू शकता, मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल ब्लॉगमध्ये. मी sankranti ला ना दरवेळेस काहीतरी म्हणजे आई जशा बांगड्या वगैरे घालतात ना, ठसे वगैरे असतात त्याच्यावर काचेच्या बांगड्या, तशा मी घालत असते. ज्या आई मावशी वगैरे घालत असत्या. मला तशा बांगड्या जास्त आवडत नाही, पण आईचं म्हणणं असतं प्लेन नाही घालायच्या, सिम्पल नाही घालायच्या, sankranti आहे मग त्यामुळं. पण ह्यावेळेस ना मी थोड्याशा वेगळ्या बांगड्या घेतल्या. ज्या मी अशा मॅचिंग वगैरे घेत असते त्या मी sankranti ला जास्त तर घेत नाही, पण ह्यावेळेस थोड्याशा वेगळ्या घेतल्या. आणि कशा दिसताय, काय म्हणणं आहे तुमचं, कशा दिसते माझ्या बांगड्या कमेंट करून सांगा बरं का मला. मस्त माझा आवडता कलर घेतला आहे purple, purple B T S B T S लवर्ससाठी purple, मस्त पर्पल बांगडे घेतलेले आहे मी. आणि आता आहे ना सहज काय म्हणते, आजचा दिवस पूर्ण पूर्ण एवढा खतरनाक बिझी होता, कायच सांगू तुम्हाला. म्हणजे सकाळी सकाळचे काम आवरले, नंतर गरगट्ट्याची तयारी, त्याच्यामध्ये ना दरवर्षी आम्ही पहिलेच भाजी सगळी आणून ठेवत असतो. पण ह्यावेळेस जसं की मी तुम्हाला काल सांगितलं की आई गावाला गेल्या होत्या, त्यामुळं भाजी ना आज आणली, आज आणायची, आजच निवडायची. आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा भाज्या टाकाव्या लागतात ना, त्याच्यामुळं उशीर झाला. आणि त्याच्यामध्ये भरपूर बऱ्याचशी भाकरी वगैरे केली, शेंगदाण्याच्या पोळ्या केल्या आणि त्या मग शेजारीला ह्याला त्याला देऊन बऱ्याचशा कराव्या लागतात, त्याच्यामुळं बराचसा वेळ पण गेला. आणि दुपारी उशिरा जेवण झालं, नंतर मार्केटला गेलो, बापरे बांगड्या भरायला. आणि <laughs> मी म्हटलं ना दरवेळेस आहे ना आम्ही सगळी तयारी आदल्या दिवशीच करत असतो.
आधीच करत असतो, एक दिवस आधी. गरगट्ट्याची असू दे, बांगड्या भरणं असू दे. पण आज आम्ही म्हणजे काल जाणं नाही झालं तर आजच्या दिवसात बांगड्या भरायचं पण आजच, आणि सगळा स्वयंपाक बी आजच. आजचा दिवस खरंच लय असंच गेला बाबा, पण ठीक आहे, सण असल्यावर असतंच ह्या सगळ्या गोष्टी. आणि आता उद्या आहे sankranti, तर तुम्हाला आता मी चक विचार करते उद्या मी ब्लॉग बनवणार आहे का नाही. बनवला तर ठीक आहे, नाही बनवला तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड कमेंट करा, गोड गोड बोला आणि हॅप्पी राहा. हॅपी sankranti तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कोणाकोणाला पतंग उडवायला आवडतं बरं? <laughs> मला नाही येत, आवडतं पण येत नाही मला. तर उद्या मस्त पतंग पतंग असणार आहे सगळीकडे. चला जाऊ द्या आता आहे ना, आजचा ब्लॉग आहे ना इथंच एंड करते. अशी म्हणजे आता मी जर झोपले ना तर अशी लगेच मला पाचच मिनटात झोप लागणार आहे, एवढं मस्त थकलेली सध्या, स्टॅमिनाच नाही. हात मोबाईल पण असा पकडला आहे ना मी, तर असं वाटतंय मला की मी आत्ता मोबाईल खाली ठेवून टाकू, एवढा हात दुखतोय माझा. पर चलताय. तर चला फ्रेंड्स, मग जाऊ द्या, उद्याचा ब्लॉग आहे ना मी उद्या स्टार्ट करते असा विचार करते. आणि हा ब्लॉग आहे ना इथंच एंड करते, कारण की खूप मोठा होऊन जाईल, कालचं पण आजचं पण आणि त्यात उद्याचं पण नको. त्यासाठी ना आजचा ब्लॉग आहे ना, हा जो ब्लॉग आहे तो मी इथंच एंड करते आणि परत मग उद्याचा ब्लॉग नवीन बनवेल मी. जाऊ द्या आता, good night, bye bye, take care, शुभरात्री, स्वतःची काळजी घ्या. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, संक्रांतीच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, take care friends.